आपण इथे गाडी लावलेली आहे आणि फायनली मित्रांनो मी मंदिराच्या परिसरात येऊन पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला तर सर्व परिसर फिरून दाखवणार आहे. आणि आता सध्या आहे ना मे महिन्याचे दिवस आहेत आणि इकडे अजून बरंचसं काम डेव्हलप करायचं सुद्धा बाकी आहे. आणि आता नवीन नवीन इकडे काय काय बनवण्यात येतंय. इथे हा मंडप आहे, स्टेज आहे इथे. इथे बहुत सभागृह काय बांधणार आहे तिथे? सभागृहासाठी आहे काय? अच्छा, हां, इथे सभागृहासाठी रूम आहे इथे, त्याचं सुद्धा बांधकाम आहे. झाडं वगैरे लावलेली आहेत इकडे आणि पाईपलाईनचा सुद्धा काम चालू आहे. इकडे बघू शकता, इकडे आता चर मारलेला आहे ना, इकडे ते वॉल वगैरे टाकणार, म्हणजे पाण्यासाठी ते करणार. हे आपलं मंदिर आहे आणि आतमध्ये झाडं सुद्धा आहेत, पूर्ण सावली आहे. आणि तुम्हाला आणखी मी दाखवतो, मंदिराचा परिसर फिरवणार आहे. आता बघा ही लोक इथे काम करतात मंदिराच्या इथे. तर इकडे आता पाणी सुद्धा आहे, पाणी थोडं कमी झालेलं आहे. इकडे आता पाणी बघा, इकडे ना हे कुंड पूर्ण हे पाण्याने भरलेलं असतं फुल. अच्छा अच्छा, हा बंद केलंय का? हा, तर ते पाणी त्याने बंद करून ठेवलंय कारण इकडे त्यांचं काम चालू आहे. आणि इकडे पण बघा, इकडे आता चर वगैरे खतून ठेवलेला आहे. तर इकडे सुद्धा आता ते भिंत घालून ते धबधब्या टाईप ते असा पब्लिकसाठी छान असं बनवणार आहेत. आणि हे बघा इकडे खडी वगैरे येऊन पडलेली आहे, ते पूर्ण कॉन्क्रीट वगैरे करून व्यवस्थित केलं जाणार आहे. आणि आता ह्याची पुन्हा आणखी पुढे आलो आपण ना तर आता बघा इकडे सुद्धा हिरवळ आहे, वातावरण पण इकडचं खूप छान आहे. इकडे बघा पाण्यासाठी इकडे बघा कसे हे बनवलेलं आहे. इकडे ह्या सुद्धा पाणी पूर्ण हे पाण्याने भरलेले असतात. इकडे बघा हे पाण्याचे इकडून बघा दाखवतो मी तुम्हाला. इकडे नाही बघा, इकडे पाण्याचं सगळं आहे. इथे सुद्धा पाणी आहे आणि पाणी बघा मे महिना असून सुद्धा इकडे बघा पाणी फुल आहे. आणि ह्याच्यामध्ये मासे सुद्धा मोठे मोठे आहेत. बघा मासे सोडलेले आहेत ह्याच्यामध्ये. पावसाळ्यामध्ये नंतर काय होतं, तर जेव्हा ते पाणी पूर्ण भरणार आणि हे पाणी नाही सगळं हे पूर्ण ह्या परिसराच्या भोवती पूर्ण हे पाणीच असतं. आणि त्यानंतर आहे ना हे बघा हे मासे बघा केवढे आहेत, खूप मोठे मोठे मासे आहेत त्याच्यामध्ये. थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला, बघा किती मोठे मासे आहेत हे मासे आहेत ना. बघा हे मासे नंतर आहेत ना त्या पाटामध्ये पाणी भरल्याच्या नंतर आहेत ना ते पूर्ण मग इकडे फिरत असतात. आणि हा असा परिसर आहे या मंदिराचा. इकडे वरती सुद्धा खूप छान असा परिसर आहे. वरती सुद्धा मी जाऊन येतो, तुम्हाला दाखवतो. नंतर आपण मंदिराचा भाग बघूया. इकडे वरती मी आलो, इकडे बघा इकडून एक पायवाट सुद्धा आहे वरती जायला, मंदिरात येण्यासाठी इकडून वरतून पायवाट आहे. इकडे बघा इकडे सुद्धा आहे ते देवाचं त्यांचं बांधलेलं आहे, दीपमाळ बोलतात. म्हणजे ह्या दीपमाळ आहेत. हे बघा पांडवकालीन घरटेकडे जाणारा मार्ग, पांडवकालीन घरटेकडे जाणारा मार्ग म्हणजे हे वरती आहेत ते, म्हणजे हे तेव्हा पांडवकालीन इथे हे मंदिर होतं, त्याचं त्यांनी जीर्णोद्धार करून हे मंदिर त्यांनी छान बांधलेलं आहे. आणि अजून खूप असं काम ह्या मंदिराचं बाकी आहे. इकडे सुद्धा हे बघा, इकडे सुद्धा पाणी आहे. हे बघा इकडे तलाव बांधण्यात आलेला आहे, पानपोया वगैरे आहेत, कमळ आहेत. बघा इकडे बगीचा आहे. इकडे झाडं लावलेली आहेत बघा, पोपळीची ना झाडं लावलेली आहेत, केळी वगैरे आहेत इकडे, फुलझाडं सुद्धा इकडे लावलेली आहेत. आणि इकडे बघा हे पाट आहेत ना, पाट पण असे सिस्टमॅटिक बनवलेले आहेत की मंदिराच्या संपूर्ण गोल वाटले जसे पाट आहे आणि याला कंटिन्यू पाणी असतं. बघा हे पाणी, याच्यामध्ये पाणी आहे कंटिन्यू. बघा याच्यातून पाणी तुम्हाला दिसेल. बघा आता थोडा वेळ त्यांनी बंद केले काम आहे त्यासाठी.
तर असा हा मंदिराचा परिसर आहे. आणि त्यानंतर आहे ना, तर हे बघा इकडे एक गाय आहे. आणि हे आहे मंदिर. ओम नमः शिवाय. तर हे आहे मंदिर. आणि हा आहे मंदिराचा आतील. हे बघा, मी आता मंदिरात प्रवेश करतोय. तर हा मंदिराचा गाभा आहे. ॲक्च्युली मंदिरात मी आलोय, माझा आवाज घुमतोय. खूप छान असं हे मंदिर आहे. मी आतील भाग सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मंदिराचा. ओम नमः शिवाय. हे बघा, हे आतील भाग आहे मंदिराचा पूर्ण. आतमध्ये लाईट नाही आहे, आपण टॉर्च चालू केलेला आहे, त्याच्यामुळे मला मी टॉर्चच्या सहाय्याने दाखवू शकतो. भगवान शंकरांची पिंड आहे ही. तर असं हे मंदिर आहे. आणि बघा इकडे, हा इकडे एक छोटा दरवाजा आहे, ते पाषाण मूर्ती आहेत. आणि एक या साईडला सुद्धा दरवाजा आहे, दोन बाजूला दोन दरवाजे आहेत. लाईट वगैरे आहे सगळं इथे, पण आता बंद करून ठेवलेली आहे, दुपारची वेळ आहे. आणि नंदी महाराजांचं हे बघा, समोर नंदी महाराज आहेत. तर हे अशा प्रकारे हे असगणी गावातील हे महादेवाचं मंदिर आहे. आणि इथे एक बोर्ड आहे, असगणी गावचे प्राचीन 5000 वर्षापूर्वीचे पांडवकालीन स्वयंभू महादेव मंदिर आहे. व्यवस्थापक इथं बघा श्री संदीप हरी फडकले मनसे अध्यक्ष आहेत आणि असगणी ग्रामस्थांनी केलेले श्रमदान. म्हणजे ह्या असगणी गावातील जे मंडळी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांच्या श्रमदानातून हे उभं राहिलेलं पांडवकालीन शंकराचं हे मंदिर आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला खरं तर लेट आलो, पण ह्या आधी त्याने जेव्हा स्टार्टिंगला हे मंदिर बांधलं होतं ना, तेव्हा खूप छान असा डेव्हलप, म्हणजे इकडे बरेच ठिकाणी असे पुतळे लावलेले होते, सर्व काही भरपूर खूप त्यांनी डेव्हलप केलं होतं. त्यानंतर आता पुन्हा आणखी ह्या मंदिराची डागडुजी आणि आजूबाजूच्या परिसराची पुन्हा आणखी थोडं काम त्यांना करायचं आहे, तर ते काम चालू आहे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा मी पुन्हा आणखी पुढच्या वर्षी एक वर्ष पुन्हा येईन, तोपर्यंत हे काम झालेलं असेल 100%. आणि त्यावेळेस तुम्हाला मी इथला हा निसर्ग परिसर, इथला हा सौंदर्य तुम्हाला मी पुन्हा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल. आणि इथे बघा संपूर्ण सावली वगैरे आहे. तुम्ही दुपारी या, सकाळी या, संध्याकाळी या, कधी या, वातावरण खूप छान आहे. आणि इथे आहे ना, इथे तुम्ही जरी आलात तरी एकदम थंडगार असं वातावरण आहे. आता एवढा मे महिन्याची एवढी ऊन आहे, गरमी आहे, पण इथं आल्याच्या नंतर इतका कम्फर्टेबल वाटतंय. बघा आता इथे पाणी, आता पाणी वगैरे नाही आहे, कारण काम चालू असल्या कारणाने इकडे आहे ना हे बंद केलं आहे. हे पूर्ण आहे ना, हे पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. तर नेक्स्ट पुढच्या पुढे पुन्हा पण एकदा जेव्हा पुढच्या वर्षी मी जेव्हा ही व्हिडिओ बनवेन इथली, हे काम पूर्ण झाल्याच्या नंतर, तेव्हा तुम्हाला हा परिसर पुन्हा एकदा पाहायला मिळेल. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी आता कुठून बाहेरून रस्ता आहे तिकडून, आणि आता इकडून आपण त्या साईडचा परिसर पाहिला आणि आपल्याला जर पाहायचं इकडे हनुमान मंदिर आहे, तर हा हनुमान मंदिराचा सुद्धा आपण परिसर पाहणार आहोत. तुम्हाला मी पाठीमागची बाजू दाखवतोय, ही हनुमान मंदिराची बाजू आहे. आणि हे बघा आजूबाजूचा परिसर हा चारी बाजूनी मोकळा आहे, आंब्याची झाडं आहेत इथे. हा इथून गेट आहे, मी हा गेट बंद करतोय. आणि मी बघा आता हनुमान मंदिराजवळ आलोय. हे बघा इकडे काम चालू आहे अजून. तर हे आहे हनुमान मंदिर. जय बजरंगबली. तर हे हनुमान मंदिर आहे इथे. बघा आतमध्ये हनुमान मंदिर आहे. इकडे पण हे लाद्या वगैरे आणून ठेवलेले आहेत. इकडे काम चालू आहे अजून, काय बाकी काम करायचं आहे. हे बघा.
आणि आता आपण जाणार आहोत त्या साईडला. आपण हनुमान मंदिर पाहिलं. बघा, इथे पाण्यासाठी छोटे छोटे कुंड करून ठेवलेत. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा पाणी असतं भरलेलं, पाणी सुद्धा असतं त्याच्यामध्ये, काहीतरी लावलंय त्यांनी तिकडे. आणि हे मोकळे कुंड आहेत इथे सुद्धा. हे बघा, तर असा हा परिसर आहे. आणि आपण आता जाणार आहोत, तिकडे एक तलाव आहे, तर तो तिकडचा आपण तलाव बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला हे गेट जवळचे मोर दाखवतो. हे बघा, इथे मोराचा स्टॅच्यू आहे, इथे एक मोराचा स्टॅच्यू आहे. बघा, स्टॅच्यू उभे केलेले आहेत मोराचे. हा स्टॅच्यू मोराचा आहे. आतमध्ये पण बरेचसे स्टॅच्यू होते, पण ते आता सध्या काढून ठेवलेले आहेत काम चालू असल्या कारणानं. आणि इथे स्मशानभूमी सुद्धा आहे. बघा, इथे स्मशानभूमी सुद्धा, असगणीची स्मशानभूमी इथे आहे. आणि मित्रांनो, आता मी जाणार आहे तिकडे, एक डॅम आहे, तलाव बांधलेला आहे, तर तो पाहायला आपण जाणार आहोत. इकडे मुलं आंघोळी वगैरे करायला येतात. मी गेल्या वर्षी सुद्धा, पण ती कधी येतात पोरं आमच्या इकडची आणि कधी जातात माहीत नाही पडत. <laughs> त्यामुळे मला कधी यायला चान्स मिळालाच नाही. मी आता तुम्हाला दाखवणार आहे की इकडे पावसाळ्याची सुद्धा पोरं आंघोळ करायला येतात. आणि हे बघा, इकडे डॅम बांधलेले आहेत छोटे छोटे पाण्याचे. बघा, हे इकडे पाणी साठवण्यासाठी. तर आता पाणी थोडं कमी आहे इकडे. तर हे डॅम आहेत पाण्याचे. इकडे भरपूर आहे पाणी तसं. आता कोण आंघोळीला येत नाही ना इकडे, पाणी कमी झालं. इथेच येतात ना आंघोळीला? हा, हे बघा, इथे आंघोळीला पोरं येतात. मग इकडे आता चिखल वगैरे गाळ साठलाय. तर हे बघा, हे एवढं पाणी साठवण्यासाठी पाण्याचा साठा होतो इथे. हे त्यांनी असगणीतील ग्रामस्थांनी इथे बघा पाण्याचं असे हे पाणी अडवून डॅम बांधले, म्हणजे पाण्याचा इथे साठा होतो, पाणी जिरतं इथे, त्यामुळे पाणी त्यांना उपलब्ध आहे इथे. खूप सिस्टमॅटिक त्यांनी केलं आहे. नदीला थोडं ही जंगलातून आलेले हे नाले वगैरे वरतून आहे ना, हे जंगलातलं रस्त्याचा वरतून झरून येणारं असे झऱ्याचं पाणी, हे सगळं पाणी इकडे ह्या नदीला येतं. तर त्यांनी पाणी इथे असं अडवलं आहे. इथे दोन असे छोटे छोटे डॅम बनवले. तर हा एक इकडे खाली बंधारा घातलेला आहे, इथे एक बंधारा घातला आहे. आणि वरती तिकडे काय टाकी आहे का विहीर आहे ती?
हा वरती टाकी सुद्धा आहे त्यांची, वरती टाकी बांधली साईडला त्यांनी, नदीच्या बाजूलाच टाकी बांधली. <clears throat> आणि <clears throat> खूप छान अशी त्यांनी स्कीम राबवलेली आहे इथे. हे बघा, इथे त्यांची पाण्याची टाकी आहे. म्हणजे हा पाण्याचा इथे मुरवान होतो ना, त्याचा फायदा काय होतो तुम्हाला सांगतो. त्यांनी खूप सिस्टमॅटिक केलं आहे. नदीमध्ये दोन ठिकाणी त्यांनी बंधारे घालून पाणी अडवलं आहे. नदीच्याच बाजूला त्यांच्या इथे विहीर आहे आणि ह्या डॅममध्ये ना पाणीचा मुरवान होतो ना, तर ते पाण्याचा मुरवान होतो तर ते पाणी या विहिरीला मिळतं आणि हे पाणी, ह्या पाण्याचा उपयोग ह्या असगणीतील लोकांना होतो. जल जीवन मिशन, हर घर हर घर जल, असगणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, राज्य महाराष्ट्र. हे बघा, मी हा बोर्ड दाखवतो तुम्हाला. ही योजना ज्या व्यक्तीने राबवले ना त्यांची ही नावं आहेत. आणि ही पाण्याची विहीर आहे त्यांची. आता मशीन चालू आहे, मोटर चालू आहे. खाली दाखवतो तुम्हाला पाणी किती आहे विहिरीमध्ये. हे बघा, अर्धी बावडी भरलेली आहे. आणि हे बघा, हे पाणी बघा येतंय ना. मे महिन्यामध्ये एवढा मे महिना कडक असून आहे ना, पाणी विहिरीला पाणी आणि स्वच्छ पाणी आहे, कुठेही कचरा आढळणार नाही तुम्हाला, काय नाही, फुल पाणी आहे या विहिरीला. आणि हा बघा, हा पाण्याचा स्तोत्र बघा, झरा किती जो पाणी मोठं आहे या झऱ्याला. आणि सिस्टमॅटिक आहे बघा, हे इकडे हा पाणी आता त्यांचं पाईपलाईन मोटर चालू आहे, तर हे पाणी सप्लाय चालू झालेलं आहे. आणि इलेक्ट्रिक सप्लायवरती हे पाणी वरती नेलं जातं, कारण हे खाली भाग आहे हा खोऱ्यामध्ये. तर हे असगणी गावची विहीर आहे ही त्यांची. आता ते किती वाड्या मिळून आहे ते माहीत नाही, पण हे पाणी त्यांच्यासाठी ते सप्लाय होतं आहे. आणि हे आहे हा संपूर्ण हा इथला परिसर आहे. मित्रांनो, मी आत्ता मधीच आलो, त्यामुळे मी ह्या मंदिराला व्हिजिट द्यायला आलो. पण मंदिराचं काम अजून भरपूर असं बाकी आहे आणि हे वर्षभरात ते काम कंप्लीट नक्कीच होईल. तर नेक्स्ट टाईम आपण पुढच्या वेळेला जेव्हा आपण कधी येऊ ना इथे, तेव्हा नक्की मी तुम्हाला हे पूर्ण काम झाल्याच्या नंतरचं मी तुम्हाला पूर्ण ह्या परिसराची व्हिडिओ दाखवेन. आणि तुम्ही कधी कोकणात आलात तर नक्की ह्या मंदिराला भेट द्यायला या. खूप छान असं हे मंदिर आहे इथे आणि खास करून महाशिवरात्रीला इथे खूप वर्दळ असते. आणि इथला तुम्हाला संपूर्ण नवीन डेव्हलप झालेलं मंदिर आपल्या नेक्स्ट टाईम पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. तर कुठेही जाऊ नका, पहा PRAKASH BURATE VLOGS. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.